काही ताई म्हणतात आजीला सांग कीर्तनामध्ये काय काय, म्हणजे कीर्तनातलं थोडंफार सांग, बोल, असं म्हणतात.
कीर्तनातलं काय? कीर्तन आहे काय, काय सांगताय कीर्तनात?
तरी कीर्तनात असं काय काय सांगितलं जातं?
एवढं काय ध्यानात येत आहे.
आता लय दिवस झालं जात नाही ना?
नाही आता कीर्तनाला ऐकूच येणार तर कशात कोण नेतंय आता? पाय थकलं, चालायच होत होतं तेव्हा मी कीर्तन सोडलं नाही कधी.
हा, कुठं पण असू दे.
अगं शक्त्या तर लय केल्या.
हा, पण आता आता शक्ती नाही एवढी.
लक्ष आता कुठंच नाही.
मी पण बघितलेल्या आहेत शक्त्या.
15 शक्त्या केल्या ते रातभर उभी, खाली बसत नव्हती मी.
हम्म. हा.
लक्ष्मणाला शक्ती लागली की उभा राहायचं, ते लक्ष्मण उठपर्यंत मी बसत नव्हते.
हा.
जरी उभा राहून सुद्धा पेंगायचा तर डोळ्यावर पाणी मारायचं जरा आणि उभा राहायचं.
हम्म. बर.
रामायण ऐकले सगळं.
आपल्यात रामविजय ग्रंथ असायचा.
हम्म.
रामविजय ग्रंथ मी सुद्धा खूप वेळा वाचलाय.
हम्म.
कारण रामविजय ग्रंथामध्ये ना अध्याय जे आहेत ते मोठे मोठे अध्याय आहेत.
हम्म. हा.
आणि मामाला कधी कधी धावपळ असायची, वेळ नसायचा. मी शाळेत ना आली की रामविजय ग्रंथ वाचायला बसायची. त्याचे अध्याय पूर्ण करावे लागायचे ना, 30 दिवसामध्ये ते कव्हर करायला लागत होतं ना.
थोडं ठेवायचं नाही.
हा, 5 वळी वगैरे नाही चालत त्याला पूर्ण.
नाही नाही नाही, हनुमंतराया उभा राहतो एका पायावर.
हा.
रामेजय ग्रंथ चालू केला का नाही, हनुमंतराया उभा राहतो म्हण एका पायावर, मग ते पूर्ण अध्याय घ्यायचा, मग आरती करायची.
हा. हम्म. तर ते रामविजय मी वाचले, नवनाथ एक वाचलेत. म्हणजे आपल्या घरात जर बघायला गेलं तर नवनाथ आणि रामविजय ह्या दोन ग्रंथावर भर होता.
हम्म. म्या हा ज्ञानेश्वरी पण वाचली.
तू वाचल्या ग, मी स्वतः सांगते. मी लहानपणी मी कशी होती सांग.
हा.
मी लहानपणी आगाऊ होती, खोडकर होती, त्रास देणारी होती, पिडणारी होती. मी अगदी 1 महिन्याची असतापासूनची कशी होती?
मला ते आवडतच नव्हतं तर कशाला पिडते आज.
काय आवडत नव्हतं?
नवत कडकडपणा केलेला, कुणाचं भांडण आणलेलं काय मग रागवत होते ना, म्हणून शांतच होती.
हा. हा.
माझी सगळीच मुलं शांत होते लहानपणी.
पण नाही, बारकी असताना रडत होती का?
बारकी असताना रडत होती बाय.
हा, मी जसं मोठं व्हायला लागली, मी तुला तुझ्या संग असायची का? कशी असायची?
माझ्या संगच असायचं, करायचं, डोकसे चरायचं, फुला नाही तोडून ते बांधायचे, उगं हे ते केस ना फेस तरी हे तर माझ्या घाल, हे तर माझ्या घाल करायचे.
हा.
आणि एवढी एवढी पाटी एक घ्यायची, जाऊन शाळेत बसायचे.
हा. शाळेचं वेड होतं?
लय शाळेचे याट होतं तुला.
हा.
सागर करत होता सागर लय, काय तर दगडाव दगड हाणून हे बोट फोडून घेत होता. सागर लय कडकडे होता. गेली की तुळशीला पाणी घालाय मागणं बी आपण योग गलास घ्यायचा, जाऊन वतायचं, पाया पडायचं, पाणी सांडायचं, असं करत होते. खरं तुला मी नग म्हणत नव्हते, खरं ना कसं जरी केलं तर देवाला आवडतं.
हा.
मग तुझ्याबरोबर पूजा करायला पण यायची का देवपूजा?
जवळ बसायचं आपलं. काय ते हे उचल ते तर ठेव, ते उचल ते तर ठेव.
खाण्यापिण्याचा काय त्रास?
खाण्याचा नव्हता त्रास. तुझ्यावानी कुठलीच मुलं नव्हती बाई अजिबात. तू कशी काय एवढं की कडपसनं तुला केवढी मोठी होस तर एकच चपाती खायची.
<laughs> पण लहानपणी लहानपणी दमवलं का हेच खायचं नाही तेच?
नाही, एक एवढा चंबू भरून दूध पाजलं का नाही, 12-11 वाजू तर काय खात नव्हती ग. तूच तेवढी, बाकीची मुलं सगळी कुठली नव्हती अशी.
वैभवलक्ष्मी व्रत तर मी तुझ्याकडनं शिकले.
वैभव लक्ष्मीचा गुण आला. पाणी नव्हतं आम्हाला, तर मी म्हणलं लक्ष्मी माते पाणी होऊ दे, मी उपवास करते. करायचे ओतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, कोणालाही पाण्याला आलं तर नको म्हणणार नाही, कुणी सांडलं तरी म्हणणार नाही, काय म्हणणार नाही. मग भरपूर पाणी होतं. मग पुन्हा होल घेतला आमच्या लेकानं, पाणी लागलं बाई भरपूर. अजूनही आहे बघा, 6 एकर बागायत बसतं एका होलवर.
आणि तो होल पण म्हणजे पानाड्यानं पॉइंट दाखवलेला दुसरा.
हा.
मामाने काय केलं, तो एक म्हणजे हेच आहे जी गोष्ट काय, हिनं पाण्यासाठी व्रत केलं, पाण्यासाठी लय हाल होतं ना तुमचं?
होय, लय हाल होतं बाई.
लय लय त्रास काढला यांनी पाण्यासाठी.
विहिरीतनं पाणी काढून धुणं धुत ते.
हा, हिनं व्रत हिचं चालू होतं आणि पानाडे आणला, पानाड्यानं पाणी पॉइंट दाखवला. मामाने काय केलं, लोक काय करतात खोट्यापणानं तो दगड काढून दुसरीकडे रवतात, म्हणजे काय पाणी ही होते म्हणून. मामाने काय केलं, जिथं पॉईंट दाखवलेला तिथं स्वतःहून खून केली वेगळी, आणि जो दगड पानाड्यानं दिला होता, ठेवला होता, तो असा फेकून,
असा फेकून दिला. असा असा जेवढा जाईल तेवढा फेकला.
हा, फेकून दिलता. आणि मामा कुठेतरी गेलते आणि गाडी आली.
हा.
आणि आप्पा होतं, आप्पानी काय करावं, जिथं दगड आहे पॉईंट दाखवलेला होता, मामाने ठेवला होता त्यांच्या नजरेत, आणि जिकडं ते दगड फेकून दिलता ना, आप्पाने आणून त्याच्यावर गाडी लावली आणि त्याच जागेवरचं पाणी लागलंय ते. म्हणजे आज किती वर्ष झालं ग पाणी?
अगं लय वर्ष झाली, 20-25 वर्ष झाली.
हा, म्हणजे बघा 20-25 वर्षापूर्वीचं ते पाणी आहे. आपण पानाडे आणतो, हे करतो, ते करतो, ते फेकलेल्या दगडावर पाणी लागलेलं आहे. असो, नशिबात जे आहे ते होणार.
होय. अहो टेम्पो टँकर सुद्धा दुष्काळात लोक ही घेऊन यायचे, मोठे मोठे असे तुमचे बॅरेल आहेत ना तसले गाड्या झोपून ट्रॅक्टरमध्ये ती घालून, तरी आम्ही नको म्हणत होतो, देत होतो भरून.
हा, आपलं पाणी सगळ्याला आहे, वाडीला आहे पूर्ण.
हा.
मी माझं बघायला गेलं, मला आता तू लहानपणापासून सांभाळली, बरोबर आहे. मला मोठं करताना तुला काय काय त्रास झाला?
बाई मला कशाचा त्रास आहे ग, काय करायचं
अगं, तसं नसतं. आता एखादा माणूस असतो, त्याचा काय खर्च पाणी असतं त्याचं.
त्याचा कुणा ध्यानात राहतं या.
हा.
आता कशाचा लेकराला कशाचा खर्च असतोय ते काय ध्यानात राहते तुझ्या? आता दीदीचा खर्च तुझ्या ध्यानात राहिला?
तरी पण मला मला लहानाचं मोठं करताना तुला काय त्रास झाला का, पैशाचा, अडक्याचा, कशाचा काय?
काय नाही जाणवलं बघ मला. जाणवलं नाही काय सुद्धा.
हा.
कुठनं बी येत होतं, देव देत होता. तुझं तकदीर चांगलंच आहे.
चांगला आहे.
होय.
कसं?
नाही नाही, तुला मिळलंच. दूध मिळलं, सगळं मिळलं.
बरं, मला आता सांग, मुलं लहानाची मोठी करताना आपण आई गुरु असते पहिला, मग सगळं शिकवावं लागतं. काय असेल शाळेचा अभ्यास म्हणा किंवा घरातली कामं म्हणा, खूप साऱ्या गोष्टी आपल्याला शिकवाव्या लागतात. म्हणजे पहिली गुरु आई असते, बरोबर आहे?
हा.
तशी तू माझी पहिली गुरु होती. काम शिकताना मी म्हणजे काय काय करायची, आगाऊपणा करायची, काम चुकारपणा, म्हणजे मी कामं शिकत होती ना सुरुवातीपासून.
हे मला आवडतच नाही बाई तसलं चुकारपणा केलेलं. मी काम करून घेत होते, काय बी म्हणतो. म्हणताना काम करू वाटतं तुला. मग हे पहिलं तुझ्याकडं लुटून घ्यायचे इथलं. लोटून मग तू आंघोळ करून शाळेला जात होती 7ला. त्यांना चहा करून देऊन. आणि मी तिकडलं लोटत होते.
मी पहिल्यापासून उठायची का लवकर?
मग करायचे, चहा प्यायचे आणि लोटायचं. मैलभर शाळेला चालत जायचं. जवळ आहे वे.
अर्धा तास लागायचा.
1 मैल आहे.
7ला मी घरातनं निघायची, 7:30ला शाळेत पोचायची.
मग
पण मी काम करायला आगाऊपणा केला का, त्रास दिला का?
नाही नाही, काम करायला त्रास नाही करत होते. शाळेनं आल्यावर बी एवढी भांडी घासायचे, एवढं बादली भरून धुणं असायचं. पुन्हा कुठं 5 मिनिटं अभ्यास केला तर केला, कर बाई मी म्हणलं तरी तुझं काम झाल्याशिवाय तू करत नव्हते. दारावर काढायचे हातानं.
हा, आपल्या
संध्याकाळचा स्वयंपाक. आम्ही रानातच सारखं जाय.
आम्ही कसं म्हणतोय, अगं जाऊ दे बाई, आता पोरगी आपली हे आहे, शिक्षण आहे. पण तुला काय वाटतं की काम पण शिकवणं गरजेचं आहे का, शिक्षण पण आहे का?
अगं किती जरी आता डॉक्टरीन झाले किंवा मोठी नोकरीवाली झाली तर तिला चूल आणि मूल कुठं सुटले? तिला आलंच पाहिजे. एखादा नवरा बाईच्या हातचं खात नाही, काम करण्याच्या हातचं. ती तुमच्या दैवानं काय का मिळेना, पण आपल्या आपल्याला आलं पाहिजे का नाही? त्या बाईला सगळं आलं पाहिजे. ते काय
म्हणजे तुझं म्हणणं असं आहे की मुलीला सगळं यावं.
या ओ बाय, ती घरची लक्ष्मी असते, तिनं पाक आलं पाहिजे तिला.
आणि घरच्या लक्षाला?
हा, घरच्या लक्षाला त्याने बी बाहेरचं करावं, त्याने बी करावं, जेव जाणावं, पण काय करावं.
आता माझं कसं म्हणणं आहे माहितीये का, की आताच्या ह्याच्यात जर माझं स्वतंत्र विचार, मुलीला ठीक आहे, पण मुलाला पण बऱ्याचशा गोष्टी यायला पाहिजे त्या.
यायला पाहिजे ते.
झाडून काढणं म्हण, भांडी घासणं म्हण, पसारा उचलणं म्हण, काय पण असू दे, पोरांना पण शिकवणं गरजेचं आहे. म्हणजे का शिकवणं गरजेचं आहे पोरांना? उद्या त्याची बायको आली, तिला कधी मदत म्हणून तर
एखादा करतंय, कुठली मदत कोण करतंय? आम्हाला जेवायला आलं तर उठून करतच, करल्याशिवाय भाग नाही.
तुझा काळ वेगळा होता ग, पहिल्या काळचं थोडंसं वेगळं होतं. बर मला सांग, पहिली माणसं चांगली का आताची माणसं चांगली?
आताचीच चांगले माझ्या तर मते, आताच चांगले.
हा का?
लय प्रेम करते ती माय बायका पोरावर नाही बाय.
हा.
आणि पहिली?
ते करत आताचीच पिढी आवडते.
पण लोक म्हणतात पहिली पिढी चांगली होती.
नाही नाही. पहिली पिढी कशी चांगली, पहिल्या पिकत बी लय नव्हतं.
हा, मग पहिला बायकां, आता कसं बायकांना एवढी किंमत आहे, मान आहे, पहिला?
पहिले नव्हती बायकासनी किंमत. घरातली चप्पल दारातच ठेवायची, तिला नाही घरात घ्यायची अशा म्हणायची.
म्हणजे सून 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 का बायको चप्पल?
बायको चप्पल झाली असे बोलायचे. चपाती तर आम्हाला ह्या सणा त्या सणाला मिळत.
आणि चहा कोरा?
उपासाला सुद्धा चहा नाही. कोरानं दूध घरात ढेकभर, गुळाच्या ढेपे होत्या. पण पावडर तेवढी आणून देत नव्हती.
मग दूध प्यायचं?
कुठलं ते बी चोरून प्यायचं.
ये बाई.
देतच नाही, पिऊच देत नव्हती, पिऊच देत नव्हती. त्याला जायचो. मग गवताने येस तर 11-12 वाजायच्या, जात्यानं दळून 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 पोट हापाळी जायचं. पुन्हा मग जात्यावरून उठायचं, ती जाऊ पीठ भरायची. आम्हाला तसंच उठायचं, तसं गवताला जायचं बिन तोंड धुता. मग कुठं वाटलं हिर बीर असेल वड्याला तोंड धुयाचं. मग काय खायचं, मग हगारी असतो 12 वाजायच्या, पोट हापा कर. मी काय कर, शिळ्या पाक तुकडं फडक्यात बांधायचे आणि घेऊन जायचं, खायचं वाळलो तसंच कोरडं वाळलो खायचं.
काय करणार?
तुकडं आणि पाणी प्यायचं शिरेत. आणि वजं पुन्हा येताना गवताचं वजन नाही का असं मांदोळ एवढं डोक्षावर घ्यायचं आणि चालत यायचं मैल मैल. मग मग पोटात काय भुका लागते तेच. आताच्या सुना दैववान आहेत, नशीबवान आहेत. आम्ही कशाच?
का ग?
आम्ही नशीबवान हो. मग त्यांच्या दैवानं चक्की आली, दळायचं नाही, चटणी कांडायची नाही, डंग आलं. आता सुनांचं स्वागत आहे.
फुलं टाकते ती.
सून म्हणलं की घाबरते ती, भेते ती माणसं आता.
बर, पण आता ना, आता जी पद्धत चालत आलेली आहे की बाबा आता वेगळं राहतात, बरीच जण सेपरेट राहतात. आता आम्हीच घे, आता आम्ही कुटुंबापासून लांब आहे वगैरे, तर अरे आताची पिढी बाद आहे म्हणतात.
हे आताची पिढी कशी बाद तुम्ही का व्हायला राहिला अंगावल्या अंगावर मनगटावर एवढं कमवलं, तुझ्या ह्या मनगटावरच कमवलं.
की ही आताची पिढी ते घरातल्यांना बघत नाहीत, सासू सासऱ्याला बघत नाही.
घरातल्याने प्रेमानं राहावं. सगळ्यांनी दुईकडं असतं, काय इकडे बी असतं काय तिकडे, त्याने बी माया प्रेम द्यावावं, माझं म्हणावं त्यांना.
म्हणजे लोकांना आताची पिढी बाद का वाटते? अरे फॅमिलीला सांभाळत नाही, सेपरेट राहते पिढी. आताची पिढी वेगळं राहते जास्त. पहिली पिढी एकत्र राहत होती जास्त. पहिली एकत्र राहण्याच्या पिढीचं काय फायदा आणि तोटं ते पण सांग.
एकत्र पहिला राहत होती ना पिढी, चार पाच जावा सगळी एकत्र.
अगं त्यात कसं असायचं, कोण काम चोर बी बाया असत्या त्या जावा. एक एक नाही महिना महिना येत नव्हते चुलीमोर.
बर, म्हणजे एकत्रचा फायदा तोटा काय आहे?
एकत्रचा घेणार नाही फायदा घेते त्या, कुचणार नाही कुचते त्या. ज्याला काय भ्या आहे ते काम करतच मरते आणि ज्याला काय हे आहे ते खुशाल खाऊन हिंडते त्या. आणि कोण आलं तर त्यांना भांडाय बी येतं या सासऱ्या संग हे. कशाचं बाई जात त्याला फटके आली काम, अंगाला लुगडं घेतलं नाही का, अंगाला चोळे नाही का.
म्हणजे आताची पिढी कशी म्हणते, अरे पूर्वीचा जमाना लय चांगला होता, एवढ्या पिढ्या एकत्र राहत होत्या.
का करा एकत्र राहून मजा मारणार नाही मारायच्या आणि मग का इमानदारीनं करणार नाही करायच्या.
हा बर बर, मग आताची जी पिढी आहे, आताची पिढी बऱ्यापैकी आम्ही दोघं, आमची दोन मुलं कधी कधी म्हणतात आणि कधी कधी राहतात, पण बरीचशी जण अजून पण एकत्र आहेत आताच्या पिढीत, तर त्यांचं काय म्हणशील तू?
सारख्या नाही त्या बाई कुठं जगात नाही त्या, तू काय बी म्हण. माय आता आम्ही पाच जणी होतो का नाही, कितीतरी वर्ष होतो. मापटभर दाणं दळायचे मोठं मोठं आणि आमच्या पिठात असे खालीवर खालीवर कालवून ठेवायचे. 15 दिवसात ना एक दिवशी भाकरीला बसायचे, म्हणायचे 15 दिवस मी खात नाही एवढ्या भाकरी खाते म्हणायचे. पुन्हा ते कधी भांडं उचलायचं नाही, ते केलेलं चुले मुरलं उचलायचं नाही, गराडा तसा धुणं धुया जायचं नाही. मग आम्हाला करणं भागच आहे का टाकून चालतंय. आमचा सासरा म्हणायचा एक मेलं म्हणायचं आणि मुकाट्या करायचं.
काय मेलं म्हणायचं?
ती जाऊ नाही करत आम्ही म्हणायचो ग, सासू नव्हते ती काय कधीच करत नाही त्या, ते कधीच हे करत नाही त्या, आम्हीच कठोर कर त्यांचा इसाळ करायचा नाही, त्या मेल्या म्हणायचं, करायचं मोरवून. मग का करायचं?
म्हणजे तुझ्या
आणि आमच्या आईबाचं भ्या एक दांडग होतं, बाचं तर लय भ्या होतं. पहिली माणसं भ्या घालवत होती.
म्हणजे पहिल्या माणसात फक्त बायकांनाच त्रास होता का?
हा, बायकाच नाही त्रास होता, पोर गडी काय
कसं पण नाचा, सगळ्यात त्रास बाईला, त्यातनं पण मोजक्याच बायकांना, म्हणजे सगळ्या बायकांना त्रास नाही.
बायकाच नाही. सगळ्याच ना कुठला आणायचा आहे. नोकरीवाल्यांच्या बायकाच नाही, आमचे जाऊ नोकरीवाल्याची होती तर तिला कोण मागं सरून बस म्हणत नाही.
म्हणजे म्हणाय गेलं, बघायला जर गेलं तर पैसा असल तर किंमत आहे.
हा, नोकरीवाल्याच्या बायकासनी किंमत होती की.
आमचा रोजगार यासनी कुठली किंमत कोण देतंय?
तुम्ही किती दिवस एकत्र होता?
तीन मुलं होस्तूर होते.
तुम्ही नशीबवान आहे, तुमच्या घरात तीन पिढ्या नांदतात. तू, तुझी सून, त्या सुनाची सून. आमच्यात कसं आम्ही दोघंच आहे. आम्ही माणसात नाही, आम्ही बाद आहे.
<laughs>
लक्ष काही लोकांच्या नजरेनं, काही लोकांच्या नजरेनं बाद आहे आम्ही. बाबा ही अशी अशी राहत नाहीत, ही राहत नाहीत, बाद आहे आम्ही. आणि तुमच्या घरात तुम्ही तीन पिढ्या नांदता तर काही नजरानं हा चांगला आहे.
सोसून बी घ्यावं लागतं काय वेळा. त्यांच्यापेक्षा आम्ही चांगलं राहतोय तर त्यांना भिवून वागतोय. काय आम्ही जर काय की म्हणलं तर आणि माझी मी राहते म्हणल्यावर कुठं आपलं आपलं काय करायचं पुन्हा? आहे का ना? म्हाताऱ्या म्हण त्यांचे भ्या पाळून आम्ही त्यांच्या मोहर मोहर धावतो. मागं सरून बस म्हणत नाही मी अजून नाच सुनला. मागं सरून बस म्हणत नाही, बाय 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 करावं लागतं. होय मग.
असो, एवढंच आहे. दोन्ही चांगली असेल तर टिकतं.
हा.
टाळी एका हाताने वाजत
हा, चांगला असेल तर एक टिकतं. आणि माझं म्हणेल तर मला एक आहे, माझा घर प्रपंच मला बघायचा आहे, मला सांभाळायचा आहे, बरोबर?
हा.
जिथं जिथं आपल्या नवऱ्याला काय त्रास असेल तिथं आपण स्वतंत्र आपले निर्णय घ्यायचे. काही कमेंट आली त्यामध्ये, मी त्याची उत्तरं पण दिली सोड. त्याच्यानंतर आणि कमेंट येतात मला, आधी गरीब होते आता श्रीमंत झाले, काहीतरी गडबड.
कोण म्हणतंय?
काही लेडीज ग.
गडबड.
आधी गरीब होते आम्ही, पुन्हा श्रीमंत झाले, काहीतरी गडबड आहे.
काय गडबड असते म्हणावं? शीत कपाळात गडबड झाली म्हणावं, दुसरी कुठं गडबड नाही. ह्या कपाळात गडबड आहे. वरल्या भगवंतानं तुम्हीच यास दिलं. कंत्राट झाल्या ते मग ते कंत्राटात फायदा मिळतोय म्हणून शेना चालतंय. कंत्राटात कधी फायदा किती निघतोय, कवा एखाद्या वेळेला तोटा बी होतोय.
तोटा देवाच्या कृपेने ना एकदा झालता तोटा, ते कामगार पडला होता वगैरे, पण त्याच्यानंतर कधी तो तोटा झाला नाही व्यवसायामध्ये, कधीच नाही.
हो, मग आणि ते वेगळं राहिल्यावरच कंत्राट घ्यायला लागलं.
ना कधी अंगलट.
त्याच्या आधी नव्हतं कंत्राट घेत, 5,000त कामाला जातो.
आधी भाजीला जात होते. भाजीलाच गेल्यानंतर पुन्हा म्हणायला लागली पोरगी देत देत नाही आम्ही, भाजीवाल्याला कोण द्यायची म्हणायची. पण लग्न होईना, कोण देईना जाग्याला मुलगी, म्हणून मग पुन्हा कंपनीत लागले. कंपनीत लागल्यानंतर 1.5 वर्ष झालं तर कंपनीत लागून, मग आपलं स्थळ आलं, मग तुम्ही माझं लग्न लावून दिलं. मग तिथनं थोडा दिवस राहिलो, काम चालू होतं. तिथनं मग जेव्हा वेगळं राहिलो त्याच्यानंतर पुन्हा कॉन्ट्रॅक्टकडे वळलं. का तर 3 वर्ष शिकलेलं होतं ना, 3-4 वर्षाचा अनुभव होता, मग पुन्हा कॉन्ट्रॅक्टकडे वळलं.
पुन्हा contract.
त्यात पण 5-6 वर्ष त्रासच झाला. 5-6 वर्ष म्हणजे खूप अडचणींचा सामना करावा लागला कामाधंद्यात.
कारण कॉन्ट्रॅक्ट होणं सोपं नाही, कामं मिळवणं सोपं नाही, तुमचा वचक बसवणं मार्केटमध्ये, इंडस्ट्री लाईनला तुमची ओळख एक तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे करणं खूप अवघड आहे.
तर तर वजन पाहिजे, माहिती पाहिजे.
त्यात कॉम्पिटिशन भरपूर असतं, भरपूर सारे कॉन्ट्रॅक्टर असतात. कोण कसं करतं की समजा आता हे 10 रुपये किलोनं काम देतंय, एखादा कपटी वृत्तीचा माणूस जातो म्हणतो त्यांना 10 न देण्यापेक्षा मला 9 न द्या, मी करतो असं. मग ती कंपनीला काय कुणीकडनं तर फायदा. त्यामुळे काही कंपन्या मग रेट पाडतात, त्याला देतात. काही जण असं करतात की तुझी आता ओळख आहे, समज तू आता 2 वर्ष इथं काम करते, काही जण जाऊन त्यांना आतनं शिकवून आतनं ओळख लावून ती कॉन्ट्रॅक्ट आपण काढून घेतात. आम्ही सगळ्या गोष्टींचा सामना केलाय, धोका पत्करलेला आहे, जो म्हणतात ना की फायदा घेणं, म्हणजे सगळ्या गोष्टींचा सामना केलाय, सगळ्या गोष्टींना तोंड दिलेलं आहे. काही म्हणजे काही वाईट वृत्तीच्या लोकांनी तर असं केलेलं आहे ना आमच्या वाईट परिस्थितीत की तुम्हाला म्हणजे आता कॉन्ट्रॅक्ट, तू कॉन्ट्रॅक्टर आहे, मी कॉन्ट्रॅक्टर आहे, आपण दोघं मिळून काम करूया पहिल्यांदा, आणि नंतर फक्त 12,000 पगार दिला आणि पूर्ण लाखोचं काम ह्यांच्याकडनं करून घेतलं.
घेतलं.
हा, आम्ही म्हटलं ते 12,000 सुद्धा आम्हाला त्यावेळेला गरजेचे आहेत. म्हणजे असा सुद्धा लोकांनी फायदा घेतलाय. पण शेवटपर्यंत ना नवऱ्यानं कधीही स्वतःचा चांगुलपणा सोडला नाही. लोकांनी धोका दिला, लोकांनी मागच्या मागे जाऊन कॉन्ट्रॅक्ट मिळवली, भरपूर काय काय केलं, पण ह्यांनी कधीच कोणाचंही एक रुपया खाणं किंवा कोणाचंही वाईट केलेलं नाही. आणि मी म्हणते की तेच असतं नशिबातली जी गडबड म्हणते ना ही, कुछ तो गडबड आहे म्हणतात ना, ज्या म्हणतात त्यांच्यासाठी उत्तर आहे, तीच गडबड आहे, चांगल्या कर्माची गडबड आहे.
तिनं वागायचं अजून बी झालं तर कुणाचं बुडवायचं नाही, कुणाचं लुबाडायचं बी नाही,
कष्टानं खाल्लं
आपल्या मनगटानंच करायचं. परमेश्वर आहे, ज्ञाती तिथे परमेश्वर आहे. आपल्याला ते कुणाचं गाबाळ गोळा करताना वाटतं, पण ते भगवंतापाशी चालत नाही.
1,30,000 फॅमिली आहे आमची, माझी युट्यूब फॅमिली. 1,30,000 मधले एक 100 भर असतील वाईट लोक, बाकीचे सगळे म्हणजे चांगली माणसं आहेत, ज्यांना शब्द नाही आहेत तेवढी चांगली आहेत. पण ती 100 जण आहेत ना, ती 100 जणांना सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम असतो. तू प्रगती केलेल्याचा पण प्रॉब्लेम असतो, सगळ्याच गोष्टीचा प्रॉब्लेम असतो.
एकात बघतो
कली आलाय कली.
हा हाय का नाही? असल्या पांडुरंग एवढा सगळ्या भगवंत सगळ्या ह्याचा आहे, तर त्याच्यावर माग कली आहे, चांगल्याच्या पण माग लागते ती. आता कली पांडुरंगाच्या ती किती चढतो या.
तर असो ताई नो
असतं बाई असं खऱ्याच खरं कवा शेवटी निवडतं, शेवटी निवडतं.
शेवटी
पण ते कुणाचं काय चालत नाही, करणारा तो आहे का नाही तो करतो, तो बरोबर ते आपलं करतो.
मी व्हिडिओ एंड करते. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.